नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत सासवड येथील नामदार केसरी भव्य bailgada sharyat या मैदानावरती. तर अ, सकाळी आपण एक व्हिडिओ टाकला होता की बकासूरचा आणि कन्हैयाचा, की आज अ, नामदार केसरी या मैदानावरती बकासूर आणि कन्हैया दोन नंबर गटामध्ये सहाव्या फाटीला पळणार आहेत असं टाकला होता आपण एक व्हिडिओ. तर अ, त्या व्हिडिओला बऱ्याच फॅन फॉलोईंगची कमेंट आली की बाबा बकासूरला काय लागले का, काय दुखापत झाली का, काय झालंय. बऱ्याच जणांचे असं कमेंट्स आले की तुम्ही एक व्हिडिओ बनवा, काय करा की बकासूरला किती लागले, काय झाले ते आम्हाला लवकर तुम्ही कळवा. तर मित्रांनो, विषय असा झाला की दोन नंबर फाटी अं, दोन नंबर फेऱ्याला सहाव्या फाटीवरती आपला बकासूर पळत होता आणि त्याच्या शेजारची जी गाडी होती ती अचानक बकासूरच्या फाटीमध्ये आली आणि बकासूर अं, ज्या वेगामध्ये पळत होता त्या वेगाने त्या गाडीवरती गेला आणि एक थोड्या प्रमाणामध्ये त्याच्या पायाला, पुढच्या पायाला घासलेला आहे गुडघ्याला. आणि तरीही एवढ्या स्पीडमध्ये पडताना सुद्धा बकासूर पुन्हा एकदा उठला आणि फाटी क्रॉस करून बाहेर गेला. एवढ्या पडलेल्या एवढ्या वेगात तो असा घासत गेला मैदानाला, तरी त्या स्पीडने तो उठून पळत होता बकासूर आपला. आणि नंतर गाडी सोडवल्यावरती मोहिल शेठ धुमाळ जे बकासूरचे मालक आहेत त्यांनी बकासूरला त्याच्या जागेवरती नेले. तेव्हा पाहिले तर अं, थोडं पुढच्या पायाला थोडीशी नॉर्मल अशी दुखापत झालेली होती. एवढं काय बकासूरला लागलेलं नाही, काळजी करायचं कोणाचंही कारण नाही. जे बकासूरचे मित्र फॅन फॉलोईंग आहेत त्यांनी कसल्याही प्रकारची काळजी करू नका. बकासूरला काय आपल्या एवढं लागलेलं नाही, तो लवकरच बरा होईल आणि पुढच्या मैदानावरती आपल्याला त्याच वेगाने त्याच जोमाने पळताना दिसेल.